नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed cap process संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. सध्या B.Ed कॅपचे फॉर्म आहे सुरू झाले आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे statement of mark graduation equivalent examination passing with, म्हणजे तिथे दिलेलं आहे आणि along with conversion certificate single P D F format मध्ये upload करायचा आहे. अजून यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सहसा कन्व्हर्जन फॉर्म कशा प्रकारचा असतो आणि कन्व्हर्जन certificate कसं भरायचं या संदर्भात आपण माहिती देणार आहोत. तर अशा प्रकारे हे कन्व्हर्जन certificate आहे. प्रत्येक ग्रॅज्युएशन म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर त्यांच्यासाठी हा format दिलेला आहे. हा format आपण आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या ठिकाणी देखील देत आहोत आणि याचबरोबर तुम्हाला हा format आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील ग्रुपवरती देखील मिळून जाणार आहे. तर हा डिग्री याच्यामध्ये ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी हा कन्व्हर्जन फॉर्म आहे. याच्यामध्ये डिग्रीचं नाव टाकायचं आहे, कधी उत्तीर्ण झाला ते, नेम ऑफ पासिंग युनिव्हर्सिटी, त्यानंतर कॅन्डिडेटचं नाव जसं certificate आहे तसं आणि त्यानंतर कॉलेजचं नाव. एकूण येथे पाहू शकता की जेवढे सेमिस्टर असतील, चार सेमिस्टर असतील किंवा सहा सेमिस्टर असतील तर या सगळ्या सेमिस्टरचे तुम्हाला मिळालेले गुण टाकायचे आहेत आणि कितीपैकी गुण मिळालेले आहेत आणि त्यांची ग्रँड टोटल येथे करायची आहे. आणि लक्षात घ्या की सिक्स सेमिस्टर आहेत तर या ठिकाणी तुम्हाला जे ॲव्हरेज पर्सेंटेज काढायचे आहेत, एकूण मिळालेले गुण भागिले एकूण गुण, तर याची इथे पर्सेंटेज तुम्हाला इथे काढायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या की इथे तुमचं नाव येईल आणि पुन्हा इथे लक्षात घ्या की कॅन्डिडेटचं नाव येईल आणि पुन्हा इथे सही करून तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर हा फॉर्म जो होता तर ज्यांचे सेमिस्टर पॅटर्न जे आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी होता. याचबरोबर पाहू शकता की ज्यांचे लक्षात घ्या की पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा ग्रॅज्युएशन असेल, यामध्ये ग्रेड सी जी पी असेल किंवा पाहू शकता की इयरली पॅटर्न असेल तर अशा कॅन्डिडेटसाठी लक्षात घ्या की येथे सर्वप्रथम तुम्ही एक्झाम कधी उत्तीर्ण झालात ते, इयर ऑफ पासिंग, त्यानंतर युनिव्हर्सिटी नाव, त्यानंतर कॅन्डिडेटचं नाव, त्यानंतर कॉलेजचं नाव, प्रथम वर्षामध्ये किती मार्क्स मिळाले, द्वितीय वर्षामध्ये आणि तृतीय वर्षामध्ये त्यांची ग्रँड टोटल आणि किती मार्कांची परीक्षा होती, संपूर्ण माहिती टाकून तुम्हाला येथे एकूण मिळालेले गुण आणि एकूण गुण यांची तिन्ही वर्षांची जी पर्सेंटेज आहे ते तुम्हाला येथे काढायचे आहेत. फॉर्म्युला दिलेला आहे, याची प्रिंट काढायची आहे आणि संपूर्ण माहिती हाताने लिहायची आहे. इथे तुमचं नाव येईल आणि पुन्हा लक्षात घ्या की इथे नाव आणि सही करून तुम्हाला हा फॉर्म पी डी एफ format मध्ये certificate सहित अपलोड करायचा आहे. याचबरोबर लक्षात घ्या की सेमिस्टर पॅटर्न कॅन्डिडेट जे आहेत, लक्षात घ्या की कन्व्हर्जन certificate पोस्ट ग्रॅज्युएशनचे जे कॅन्डिडेट आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आहे. वरती आहे ग्रॅज्युएशनचं आहे, त्याचमध्ये सेमिस्टर पॅटर्न असेल किंवा इयरली पॅटर्न असेल, त्याचप्रमाणे पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये सेमिस्टर पॅटर्न आहे. तर याच्यामध्ये विद्यार्थ्याचं पा इथे पाहू शकता की पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्रीचं नाव येईल, त्यानंतर कधी उत्तीर्ण झालात ते, त्यानंतर युनिव्हर्सिटीचं नाव, त्यानंतर कॅन्डिडेटचं नाव, त्यानंतर कॉलेजचं नाव, सेमिस्टरमध्ये किती गुण मिळालेले आहेत प्रत्येक सेमिस्टर वाईज टाकायचे आहेत आणि आउट ऑफ मार्क्स येथे एकूण मार्क्स टाकायचे आहेत. पुन्हा येथे मिळालेले गुण आणि त्यानंतर एकूण गुण यांची पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी काढायची आहे. तुमचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर कॅन्डिडेट नाव आणि सही अशी संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहेत इयरली पॅटर्न आहे त्यांच्यासाठी देखील हीच पी डी एफ आहे. त्यामध्ये देखील तुम्हाला इथे परीक्षेचं नाव टाकायचं आहे, डिग्रीचं नाव टाकायचं आहे, कधी उत्तीर्ण झालात, युनिव्हर्सिटी नाव, त्यानंतर तुमचं नाव, त्यानंतर कॉलेजचं नाव, एकूण फर्स्ट इयर सेकंड इयरमध्ये मिळालेले गुण, किती गुणांची परीक्षा झालेली आहे, ग्रँड टोटल काढायची आहे आणि संपूर्ण माहिती भरून येथे पर्सेंटेज म्हणजेच मिळालेले गुण आणि एकूण गुण यांची टक्केवारी काढायची आहे, समोर लिहायची आहे. इथे तुमचं नाव येईल आणि संपूर्ण नाव लिहून सही करायची आहे. तर अशा प्रकारचे हे कन्व्हर्जन सर्टिफिकेट आहे. तर हे चारही तुम्हाला आपले व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जातील. तर या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला conversion certificate with degree certificate P D F एकत्र करून अपलोड करायचे आहे, तरच तुमचा फॉर्म डॉक्युमेंट तुमचं अप्रूव्ह होतं. जर हे सर्टिफिकेट नसेल तर तुमचा जो अर्ज आहे म्हणजे तुमचे डॉक्युमेंट आहेत स्क्रुटीम स्क्रुटिनीमध्ये रिजेक्ट होतात. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B Ed C E T संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.